श्री स्वामी समर्थ नमस्कार मित्रांनो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत ज्योतिषशास्त्रानुसार नव्वद वर्षानंतर रक्षाबंधनाच्या दिवशी सर्वार्थ सिद्धियोग शोभन योग याचं श्रवण नक्षत्र तयार होत आहे रक्षाबंधन हा भाऊबिणीचा सण दरवर्षी श्रावण महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो यावर्षी एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रक्षाबंधन सण साजरा होत आहे यंदा रक्षाबंधन हा सण श्रावणीसारख्या शुभ मुहूर्तावर साजरा होत आहे तसेच संध्याकाळी राजपंचक निर्माण होत आहे जो अत्यंत शुभ मानला जातो एवढेच नाही तर सुमारे नव्वद वर्षानंतर असे शुभयोग या दिवशी तयार होत आहे अशा परिस्थितीत काही राशीच्या लोकांना विशेष लाभ होणार आहे चला तर जाणून घेऊया रक्षाबंधनाच्या दिवशी कोणत्या राशींना लाभदायी ठरणार आहे श्रावणातला शेवटचा सोमवार असल्याने चंद्र कुंभ राशीत प्रवेश करण चंद्राचा स्वामी स्वतः अधिदेव भोलेनाथ आहे कुंभ ही शनीच्या राशीत आहे अशा स्थितीत या दिवशी काही राशींना भोलेनाथ आणि शनिदेवाची विशेष कृपा प्राप्त होईल एवढेच नाही तर या दिवशी सिंह राशीमध्ये सूर्य बुध आणि शुक्र यांची युती तयार आहे यामुळे शुक्रादित्य बुधादित्य लक्ष्मीनारायण योग त्रिग्रही योग देखील कुंभराशीत राहून शशराजयोग निर्माण करत आहे यामध्ये पहिली रास आहे तिमेष राशी मेष राशीच्या लोकांसाठी रक्षाबंधनाचा दिवस खूप खास असणार आहे कारण या राशीच्या पाचव्या घरात बुध शुक्र आणि सूर्य उपस्थितीत आहेत शनी आणि चंद्र अकराव्या भावात असतील अशा स्थितीत या राशीच्या लोकांना संततीचा आनंद मिळेल प्रत्येक क्षेत्रात यश मिळवण्याच्या अनेक संधी आहेत करिअरच्या क्षेत्रातही तुम्हाला खूप यश मिळेल शनिदेवाच्या कृपेने आयुष्यात फक्त सुखच येणार आहे भावापहिणीमध्ये प्रेम वाढेल त्यामुळे कमाईचे अनेक स्रोत उघडू शकतात व्यवसायातही भरपूर फायदा होणार आहे जर तुम्ही गुंतवणुकीचा विचार करत असाल तर या काळात तुम्हाला भरपूर नफा मिळणार आहे समाजात मान सन्मान वाढेल आरोग्य चांगले राहील कुंभ राशी या राशीच्या लोकांच्या आयुष्यात आनंदाचे आगमन होणार आहे या राशीमध्ये बुध सूर्य आणि शुक्र सप्तम भावात असतील चढत्या अवस्थेत शशराजयोग तयार होत आहे अशा स्थितीत या राशीच्या लोकांना भौतिक सुख मिळेल रक्षाबंधनाच्या दिवशी तयार झालेला राजोग या राशींच्या लोकांसाठी शुभशकून होऊ शकतो प्रदीर्घ प्रलंबित कामासह प्रत्येक आव्हानातून सुटका होऊ शकते ज्या कामासाठी तुम्ही खूप दिवस मेहनत करत होता त्या कामात आता तुम्हाला यश मिळेल करिअरच्या क्षेत्रात तुम्हाला भरघोशीस तसेच पदोन्नती मिळू शकते व्यवसायात दीर्घकाळ चाललेल्या तोट्यातून आराम मिळेल पूर्ण भरपाईसह तुम्हाला अमाप संपत्ती मिळेल तुम्हाला नवीन करार किंवा प्रकल्प मिळू शकतो आरोग्यही चांगले राहील अनेक दिवसापासून सुरू असलेले आजारही बरे होताना दिसतील धनुराशी या राशीमध्ये नव्या घरात राजयोग तयार होत आहे अशा परिस्थितीत या राशीच्या लोकांना नशिबाची पूर्ण साथ मिळेल परदेशी स्तोत्रातून तुम्हाला भरपूर आर्थिक लाभ मिळू शकतो तुम्हाला नफा मिळवण्यासाठी अनेक ऑफर मिळू शकतात नोकरदारांसाठी हा सण खूप भाग्यवान ठरू शकतो तुम्ही परदेशात काम करण्याचा विचार करत असाल तर ते तुमचे ध्येय असू शकते आर्थिक स्थिती चांगली राहील तुमचे उत्पन्नाचे नवीन स्रोत उघडतील आरोग्यही तुमचे चांगले राहील अशा प्रकारे रक्षाबंधनाला या तीन राजयोगाचा तीन राशींसाठी चांगला फायदा होणार आहे धन्यवाद श्री स्वामी समर्थ